मी कोल्हापुरातून. कोल्हापूरमधील करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि जोतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू झालाय. तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना आता प्रवेश दिला जाणार नाहीये. मंदिराच्या आवारात येताना भाविकांनी भारतीय पोशाखच परिधान करावा असं आवाहन मंदिर प्रशासनानं केलंय. तर देवस्थान समितीच्या बैठकीत या संदर्भातला ठराव जो आहे तो सुद्धा मांडण्यात आलेला आहे.
मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी नेमकी कुठली कपडे घालावेत या संदर्भात अनेक उलटसुलट चर्चा आहेत. मात्र पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने एक पत्रक काढलेलं आहे. या पत्रकात देवाचं दर्शन किंवा देवीचं दर्शन घेत असताना किमान पूर्ण कपडे असावेत अशी अपेक्षा मंदिर समितीने व्यक्त केलेली आहे.
नक्कीच सर्व भाविकांनी हे भारतीय पोशाखामध्ये आले पाहिजे. तमाम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या जनतेला पण मंदिर समितीने आवाहन केलं पाहिजे की आपली परंपरा, आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे. त्यानुसार आपण भारतीय जो पोशाख आहे आपला किंवा महाराष्ट्रीयन जो पोशाख आहे त्याच्यामध्ये आलं तर वातावरण पण चांगलं राहील आणि आपली संस्कृती पण जपली जाईल.
अतिशय उत्कृष्ट निर्णय मंदिर समितीचा आणि तो आपण आपली संस्कृती जर जोपासायची असेल, आपल्या मुलांना जर तो वारसा आपल्याला शिकवायचा असेल तर ते आपण नक्कीच फॉलो केलं पाहिजे.
आपण सगळ्यांना कंपल्शन नाही करू शकत, पण आपल्या आपल्या याच्यानुसार आपण ते जोपासू शकतो किंवा पाळू शकतो आपण.
तुम्ही मंदिरात जाताना साधारण कुठली कपडे प्रेफर करता?
मोस्टली साडीच असते, पण आम्ही खूप लांबून आलोय, सो हां साडीच.